नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, सगळ्यांचं Inspire Marathiमध्ये साग स्वागत आहे. सगळ्यांचं आरोग्य चांगलं आहे अशी मी आशा करते आणि ईश्वरचरणी प्रार्थना करते की सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहो. आजचा आपला टॉपिक आहे की स्त्रियांनी आनंदी राहण्यासाठी काय केलं पाहिजे. स्त्रियांनी आनंदी राहण्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे स्वतःसाठी जगलं पाहिजे. स्वतःसाठी जगणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. स्वतःसाठी जगणं म्हणजे काय, हे लग्न झाल्याच्यानंतर स्त्रिया ह्या विसरून गेलेल्या असतात, है ना. म्हणून स्त्रियांनी स्वतःसाठी जगलं पाहिजे, स्वतःचे छंद जोपासले पाहिजे, स्वतःला जे आवडतं त्यांनी ते केलं पाहिजे. तेव्हा त्यांना आनंद मिळेल, तेव्हा त्यांच्यामध्ये पॉझिटिव्ह विचार येतील, तेव्हा त्या कुठेतरी हसतील, है ना. कारण की काही काही बायका ह्या हसून घेण्या हसून ह हसण्याचं पण विसरलेल्या आहेत. एवढ्या त्या कामामध्ये, एवढ्या त्या दिवसरात्र कामामध्ये गुंतलेल्या असतात. म्हणून स्त्रियांनी आनंदी राहण्यासाठी स्वतःला जे आवडतं ते केलं पाहिजे. त्या स्वतःसाठी जगल्या पाहिजे, तेव्हाच त्या खऱ्या खऱ्या अर्थाने त्या आनंदी राहू शकतात. एखाद्याला मेकअप करायची आवड असते, एखाद्याला अभ्यास करायची आवड असते, त्यांनी ते केलं पाहिजे. एखाद्याला पुस्तक वाचायची आवड असते, एखाद्याला रांगोळी काढायची आवड आवड असते, है ना, त्यांनी ते केलं पाहिजे. ते केल्याने त्यांच्यामध्ये आनंद, त्यांच्यामध्ये पॉझिटिव्ह विचार येतील, तुमच्यामध्ये पॉझिटिव्ह विचार येतील आणि तुम्हाला काहीतरी आयुष्यामध्ये काहीतरी केल्याचं समाधान मिळेल, है ना, काहीतरी केल्याचं समाधान मिळेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आत्मविश्वास. आपण जे काही करतो, आपण ज्या काही गोष्टी करायचा प्रयत्न करतो, त्याच्यामुळे आपल्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होतो. आत्मविश्वास वाढला की या जगामध्ये कोणतीही स्त्री काहीही करू शकते न घाबरता. म्हणून तिच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होतो. ती कोणासमोरही कधीकधी बायका बोलायसाठी घाबरतात, तर तो बोलण्यासाठी जो आत्मविश्वास पाहिजे तो आत्मविश्वास त्यांच्यामध्ये येतो. त्यांच्यामध्ये काहीतरी करण्याची जिद्द निर्माण होते आणि तो आत्मविश्वास तिथे तो कामी पडतो आणि त्या करू शकतात. का नाही करू शकत? आत्मविश्वास आला की आपल्याला काहीही कराय काहीही करू शकतो आपण. आपल्याला आपल्याला असं वाटतं की आपण हे करू शकत नाही, पण जेव्हा आपण करायचा प्रयत्न करतो आणि ते व्हायला लागतं तेव्हा त्यांच्यामध्ये आत्मविश्वास वाढतो. आणि आत्मविश्वासाने माणसामध्ये नाही सॉरी बायकांमध्ये तेज, जे काही तेज असतं चेहऱ्यावरचं, ते तेज दिसून येतं आणि तो चेहऱ्यावरचा आत्मविश्वास दिसून येतो, आहे ना. आणि तिसरी गोष्ट म्हणजे बायकांनी आपल्या आरोग्याकडे काळ आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. आरोग्य हे खूप महत्त्वाचं आहे. आरोग्य, काही काही बायका दिवस रात्र घरामध्ये काम करतात, सगळ्या गोष्टी करतात, पण ते आपल्या आरोग्याची काळजी घेत नाही. आपल्या आरोग्याकडे बघतसुद्धा नाही. नंतर मग अशी वेळ येते की जेणेकरून ते आरोग्य आपल्याला अशी वेळ येते की जेणेकरून नंतर शेवटच्या क्षणी आपल्याला असं वाटतं की आपण आपल्या आरोग्याकडे काळजी घेतली पाहिजे. आपण आपल्या चेहऱ्यावरचे जे आपल्या चेहऱ्यावरचे ज्या जे तेज असतं ते निघून गेलेलं असतं, है ना? ते जाऊ नये म्हणून त्यांनी आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. रोज तुम्ही योगा करू शकता, व्यायाम करू शकता, परत फिरायला जाऊ शकता, है ना? आणि ते केल्याने तुमच्यामधलं जे तेज आहे, चेहऱ्यावरचं जे तेज आहे ते दिसून येतं. तुम्ही तुमच्या आरोग्य हे चांगलं राहतं, है ना? म्हणून तुमच्या आरोग्याकडे काळजी द्या, आरोग्याची आरोग्याची काळजी घ्या. आरोग्य हे कर आरोग्य हे आपल्या आयुष्यातलं खूप खूप महत्त्वाची गोष्ट आहे, है ना? तर स्त्रियांनी आनंदी राहण्यासाठी ह्या गोष्टी केल्या पाहिजे. स्त्रियांनी जगलं पाहिजे, स्वतःसाठी जगलं पाहिजे, है ना? स्वतःसाठी कधीतरी काहीतरी केलं पाहिजे. एखादा तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही फिरायला जाऊ शकता, नाहीतरी एखाद्या अनाथाश्रमाला भेट देऊ शकता. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्हाला जे तुम्हाला जे आवडतं ते करा. माझं म्हणणं हे आहे, तेव्हा तुम्ही आनंदी राहू शकता. Thank you watching this my video. My video is माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.